मेष रास. मेष राशीच्या जातकांना हा आठवडा ऊर्जेने ओतप्रोत भरलेला असणार असून तुमचे नेतृत्वगुण ह्या आठवड्यात अधिक प्रभावशाली ठरणार आहेत. घरगुती वादविवादापासून मात्र स्वतःला दूर ठेवा आणि आपला आत्मविश्वास शेवटच्या क्षणापर्यंत टिकून राहील याकरिता योगा आणि ध्यान याचा उपयोग करा. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी वरिष्ठांचे उत्तम सहकार्य लाभेल. नव्या जबाबदाऱ्या येऊ शकतात. सरकारी कामांमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या या आठवड्यात पैशाची आवक चांगली असणार असून अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. प्रेमविवाहाच्या संदर्भात जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात, परंतु संवादाने मार्ग काढला तर संवाद साधाल आणि मतभेदांपासून दूर राहाल. एकटे असाल तर नवीन ओळखी आठवड्यात निर्माण होऊ शकतात. आरोग्यदृष्ट्या या आठवड्यात मेष राशीच्या जातकांना डोकेदुखी व उच्च रक्तदाबासंबंधी त्रास संभवतो, तर त्याबाबत योग्य ती काळजी घ्या, योग्य ती खबरदारी घ्या, वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. उष्णतेमुळे त्रास होणार नाही याची काळजी घ्या. मेष राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे तांबडा, शुभवार आहे मंगळवार आणि मेष राशीसाठी आठवड्याचा उपाय येत्या मंगळवारी मसूर डाळ व तांब्याचे भांडे दान करा आणि श्री हनुमान चालिसाचा एक पाठ करा. वृषभ रास. वृषभ राशीसाठी या आठवड्यामध्ये घरसंपत्ती या संबंधाचे महत्त्वाचे निर्णय या आठवड्यात तुम्हाला घ्यावे लागू शकतात. नवे व्यवहार शक्य आहे. नोकरी व्यवसायाच्या दृष्टीने सहकाऱ्यांशी चांगले व सौहार्दपूर्ण संबंध ठेवा. कामाचा ताण जाणवेल, पण योग्य नियोजन करा आणि कामाचा ताण कमी करा आणि सर्व कामं पूर्ण करण्याचा झपाटा लावा. आर्थिकदृष्ट्या या आठवड्यात खर्चाचे प्रमाण वाढणार असून बचत करण्याकडे कल ठेवा. प्रेमी व वैवाहिक जीवनामध्ये जोडीदारासोबत वेळ घालवावा लागेल. प्रेमसंबंधामध्ये स्पष्टता ठेवणं आवश्यक आहे. आरोग्यदृष्ट्या गळ्यासंबंधी थंड पदार्थ खाल्ल्यामुळे किंवा प्यायल्यामुळे त्रास होण्याची शक्यता आहे, तेव्हा योग्य ती खबरदारी घ्या. वृषभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा, शुभ रंग आहे पांढरा शुभ्र, शुभवार आहे शुक्रवार आणि वृषभ राशीसाठी या आठवड्याचा उपाय येत्या शुक्रवारी दुधात साखर घालून देवीला अर्पण करा व गरजू स्त्रीला वस्त्रदान करा. मिथुन रास. मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात संवादामध्ये स्पष्टता ठेवणं आवश्यक असून अडकलेली कामं या आठवड्यात पूर्ण होण्याची शक्यता आहे. नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी नवीन संधी मिळतील. टीमवर्क चांगले होईल. इंटरव्ह्यू किंवा बदलीसाठी हा आठवडा योग्य काळ असून आर्थिकदृष्ट्या अचानक पैसे मिळण्याचे योग मिथुन राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आहे. जुन्या गुंतवणुकीपासून या आठवड्यात तुम्हाला लाभ मिळू शकतो. प्रेमी व वैवाहिक जीवनामध्ये आपले प्रेम प्रकट करणे योग्य ठरेल. नव्या नात्याची सुरुवात होऊ शकते. आरोग्यदृष्ट्या थोडा मानसिक ताण जाणवेल, पण ध्यानधारणेचा योग्य लाभ घेतल्यास त्यापासून तुम्ही स्वतःला मुक्त ठेवाल. मिथुन राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे पाच, शुभ रंग आहे पिवळा, शुभवार आहे बुधवार आणि मिथुन राशीसाठी आठवड्याचा उपाय येत्या बुधवारी गणपतीला एकवीस दुर्वा अर्पण करा व पान सुपारी दान करा. कर्क रास. कर्क राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात भावना व कर्तव्य ह्यामध्ये समतोल राखणं आवश्यक आहे. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढणार असून नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून उत्तम मार्गदर्शन मिळेल. कामावर एकाग्रता ठेवणे आवश्यक आहे. कामाच्या ठिकाणी काही बदल संभवतात. आर्थिकदृष्ट्या घरसंबंधात खर्च या आठवड्यात वाढणार असून जुनी मालमत्ता खरेदी विक्रीचे व्यवहार या आठवड्यात होऊ शकतात. प्रेमी व वैवाहिक जीवनामध्ये जोडीदारांकडून अपेक्षा वाढणार असून प्रेमात ओढाताण होणार नाही याची काळजी घ्या. आरोग्यदृष्ट्या कर्क राशीच्या जातकांना पचन संस्थेशी संबंधित त्रास या आठवड्यात होऊ शकतो, तेव्हा स्वच्छ, शुद्ध आणि भरपूर पाणी प्या. कर्क राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे दोन, शुभ रंग आहे शुभ्र निळा, शुभवार आहे सोमवार आणि कर्क राशीसाठी आठवड्याचा उपाय येत्या सोमवारी शिवलिंगावर दूध व जल अर्पण करा आणि पांढऱ्या वस्त्रांचे दान करा. सिंहरास. सामान्यदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना हा आठवडा आत्मविश्वासाच्या जोरावर यश संपादन करणार असून सरकारी किंवा राजकीय क्षेत्रातील लोकांना प्रगतीचे व बढतीचे योग आहेत. नोकरी व व्यवसायाच्या ठिकाणी महत्त्वाची कामे आपण सहज व यशस्वीपणे पार पाडाल. उच्च अधिकाऱ्यांशी संबंध अधिक दृढ होतील. आर्थिकदृष्ट्या स्थिरता ह्या आठवड्यात लाभणार असून नवीन उत्पन्नाचे स्रोत तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. प्रेमी व वैवाहिक जीवनामध्ये सिंह राशीच्या जातकांचे नाते अधिक घट्ट होणार असून सर्जनशीलतेमुळे आकर्षण वाढणार आहे. आरोग्यदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना या आठवड्यात थकवा जाणवणार आहे, तेव्हा योग्य ती विश्रांती घ्या, पुरेशी झोप घ्या आणि सकाळी सूर्यप्रकाशात वेळ घालवा. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे एक, शुभ रंग आहे सोनेरी, शुभवार आहे रविवार व सिंह राशीच्या जातकांना या आठवड्याचा उपाय येत्या रविवारी सूर्याला अर्घ्य प्रदान करा आणि ओम घृणी सूर्याय नमः या मंत्राचा अकरा वेळेला जप करा. कन्या रास. कन्या राशीच्या जातकांना या आठवड्यात नियोजन व अंमलबजावणी याकडे विशेष लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आत्मपरीक्षण करण्याची हीच योग्य वेळ आहे. नोकरी व व्यवसायाच्या ठिकाणी शक्यतो सहकाऱ्यांशी मतभेद टाळा, अनावश्यक तणाव टाळा. प्रलंबित प्रोजेक्ट या आठवड्यात पूर्ण करू शकाल. आर्थिकदृष्ट्या खर्चावर नियंत्रण ठेवणे कन्या राशीच्या जातकांना या आठवड्यात आवश्यक आहे. गुंतवणूक पुढे ढकललेली बरी. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये प्रिय व्यक्तीसोबत संवाद वाढवून पूर्वीचे मतभेद नष्ट कराल. आरोग्यदृष्ट्या पाठीचा कणा व पचनाशी संबंधित त्रास कन्या राशीच्या जातकांना या आठवड्यात होऊ शकतो. कन्या राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे पाच, शुभ रंग आहे हिरवा, शुभवार आहे बुधवार व ह्या आठवड्याचा कन्या राशीचा उपाय येत्या बुधवारी गणपतीची पूजा करा व तूप गुळाचा नैवेद्य गणपतीला अर्पण करा.
तूळ रास. तूळ राशीच्या दृष्टीने आठवड्यात सौंदर्य, कला व त्याचा समतोल याकडे तुमचा अधिक ओढा असेल. सामाजिक संबंधामध्ये वाढ होईल. नोकरी व व्यवसायाच्या दृष्टीने नवीन भागीदारी किंवा करार होऊ शकतात. नवीन प्रोजेक्ट हाती घ्याल. आर्थिकदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना उत्पन्न वाढीचे योग संभवतात, परंतु खर्च देखील वाढणार आहे, तेव्हा खर्चावर नियंत्रण ठेवा. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये नातेसंबंध गोड होतील. नवीन प्रेमसंबंध सुरू होऊ शकतात. आरोग्यदृष्ट्या मूड स्विंग्स आणि मानसिक थकवा ह्या आठवड्यात तुम्हाला जाणवू शकतो. तूळ राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे सहा, शुभ रंग आहे गुलाबी, शुभवार आहे शुक्रवार व ह्या आठवड्याचा तूळ राशीचा उपाय येत्या शुक्रवारी सुगंधी फुलं देवीला अर्पण करा आणि विविधतापूर्ण अन्न गरजूंना दान करा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या दृष्टीने ह्या आठवड्याचा कालावधी आत्मविश्वासपूर्ण असणार असून निर्णायक भूमिका घ्याल. नोकरी व व्यवसायाच्या ठिकाणी तुमच्या जबाबदाऱ्या वाढणार असून लपलेली संधी शोधण्याचा प्रयत्न करा. आर्थिकदृष्ट्या अचानक फायदा, धनलाभ ह्या आठवड्यात संभवतो. गुंतवणूक योग्य ठिकाणी व गुंतवणूक योग्य ठिकाणी सल्लागारांचा सल्ला घेऊनच करा. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये गोडवा निर्माण होईल. विवाहितांमध्ये समजूतदारपणा वाढेल. आरोग्यदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात रक्तदाब व तापमान वाढीचा त्रास होऊ शकतो. वृश्चिक राशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे नऊ, शुभ रंग आहे गडद लाल, शुभवार आहे मंगळवार व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा उपाय येत्या मंगळवारी लिंबू व सात मिरच्या घराबाहेर टांगा व भैरव मंदिरात जाऊन भैरवाचे दर्शन घ्या. धनुरास. धनुराशीच्या जातकांना ह्या आठवड्यात आशावादी स्वभावामुळे गोष्टी सोप्या होणार आहेत. नव्या आध्यात्मिक प्रवास या आठवड्यात तुमचा सुरू होऊ शकतो. नोकरी व व्यवसायाच्या ठिकाणी शिक्षण, धर्म व कायदा क्षेत्रात नवीन संधी निर्माण कराल. गुरूंचे उत्तम मार्गदर्शन मिळेल. आर्थिकदृष्ट्या उत्पन्नाचे नवनवीन मार्ग मिळतील. परदेशी संपर्काचे फायदे वाढणार आहेत. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये उत्तम सामंजस्य निर्माण होईल. लग्नाच्या चर्चेस गती मिळेल. आरोग्यदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना ह्या आठवड्यात पोटासंबंधी विकार व आंबट खाल्ल्यामुळे त्रास जाणवेल, तेव्हा आहारात शक्यतो आंबट गोष्टी टाळलेल्या बऱ्या. धनुराशीसाठी आठवड्याचा शुभ अंक आहे तीन, शुभ रंग आहे केशरी, शुभवार आहे गुरुवार व धनुराशीसाठी या आठवड्याचा उपाय येत्या गुरुवारी वडीलधाऱ्या मंडळींचा आदर करून त्यांना एक भेटवस्तू भेट द्या व हलका पिवळा कपडा या आठवड्यात परिधान करा. मकर रास. मकर राशीच्या जातकांना या आठवड्यात मेहनत आणि संयम यांचा योग्य समन्वय दिसेल आणि त्यामुळे तुम्ही यशस्वी व्हाल. अनेक जबाबदाऱ्या सांभाळाव्या लागतील. नोकरी व व्यवसायाच्या ठिकाणी प्रमोशन व तुमच्या बढतीला मान्यता मिळू शकते. सरकारी कामात यश मिळेल. आर्थिकदृष्ट्या जुनी येणी वसूल होतील. गुंतवणुकीसाठी मकर राशीच्या जातकांना हा आठवडा उत्तम असला तरी त्याबाबत जाणकारांचा सल्ला जरूर घ्यावा. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये भावनिक थोडी अडचण निर्माण होऊ शकते. जोडीदारांकडून अपेक्षा ठेवल्यास अपेक्षा भंगाची शक्यता आहे. आरोग्यदृष्ट्या सांधेदुखी व थकवा या आठवड्यात मकर राशीच्या जातकांना जाणवणार असून मकर राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे आठ, शुभ रंग आहे राखाडी, शुभवार आहे शनिवार आणि मकर राशीसाठी या आठवड्याचा उपाय येत्या शनिवारी काळे उडीद दान करा व शनी स्तोत्र वाचा. कुंभ रास. कुंभ राशीच्या जातकांना ह्या आठवड्यात सामाजिक व परोपकारी कामात सहभाग होईल. कल्पकतेला चालना मिळेल. नोकरी व व्यवसायाच्या दृष्टीने ग्रुप वर्कमध्ये उत्तम प्रगती साधाल. नवीन तंत्रज्ञानाशी निगडीत प्रकल्प यशस्वी होतील. आर्थिकदृष्ट्या अनपेक्षित खर्च वाढणार असून बचतीकडे कल ठेवणं आवश्यक आहे. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये आध्यात्मिक सख्य निर्माण होईल व परस्पर एकमेकाबद्दल आदर देखील वाढेल. आरोग्यदृष्ट्या कुंभ राशीच्या जातकांना या आठवड्यात पाय दुखणे व थकवा जाणवणार आहे, तेव्हा योग्य ती विश्रांती घ्या, पुरेशी झोप घ्या. कुंभ राशीच्या जातकांना या आठवड्याचा शुभ अंक आहे चार, शुभ रंग आहे निळा, शुभवार आहे शनिवार आणि कुंभ राशीच्या जातकांना या आठवड्याचा उपाय येत्या शनिवारी लोखंड किंवा काळे वस्त्र गरजूला दान करा व ध्यान धारणा करा. मीन रास. मीन राशीच्या जातकांना या आठवड्यात भावनिक स्थिरतेकडे लक्ष देणे आवश्यक असून आध्यात्मिक दृष्टिकोन तुमचा वृद्धिंगत होणार आहे. नोकरी व व्यवसायाच्या दृष्टीने कला, संगीत व सेवा क्षेत्रात उत्तम प्रगती साधाल. वरिष्ठांना उत्तम मदत कराल. आर्थिकदृष्ट्या ही हा आठवडा मजबूत असणार असून जुनी रक्कम, जुनी येणी वसूल होतील. प्रेम व वैवाहिक जीवनामध्ये जोडीदाराकडून भावनिक आधार व प्रेमसंबंध वृद्धिंगत होणार आहेत. आरोग्यदृष्ट्या मीन राशीच्या जातकांना डोळे व पायासंबंधी त्रास संभवतो, तेव्हा पुरेशी झोप घ्या. मोबाईलपासून दूर राहा. कॉम्प्युटर वापरत असाल तर झोपण्यापूर्वी एक तास अगोदर कॉम्प्युटरपासून स्वतः दूर व्हा. मीन राशीच्या जातकांना ह्या आठवड्याचा शुभ अंक आहे सात, शुभ रंग आहे जांभळा, शुभवार आहे गुरुवार व या आठवड्याचा मीन राशीचा उपाय येत्या गुरुवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करा आणि पिंपळाच्या झाडाला एक वाटी तिळाचे तेल अर्पण करा.